नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रवा मँगो केक. ह्यामध्ये आपण मैदा, साखर, इसेन्स, कंडेन्स मिल्क, बटर, तेल, ओव्हन याचा वापर न करता टेस्टी केक बनवणार आहोत. केक बनवायला थोडासा वेळ लागतो तरी फारच चविष्ट हा केक लागतो. सध्या आंब्याचा सीझन असल्यामुळे हा केक तुम्ही अशा प्रकारे मुलांना त्यांच्या मधल्या भुकेच्या वेळेस बनवून देऊ शकता. मार्केटमधून जे प्रिझर्वेटिव्ह असलेले केक आणून देण्यापेक्षा अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही आंब्याचा केक बनवून त्यांना देऊ शकता. त्यांनाही हा केक खूपच आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणेच साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. लाईक करा आणि आपल्या आप्त स्वकीयांना आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग झटपट मँगो केक बनवायला सुरुवात करूया. रवा मँगो केक बनवण्यासाठी प्रथम आपण रवा मिक्सरमधून व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण दीड वाटी रवा घालूया. इथे मी जाडा रवा घेतला आहे, तुम्ही कोणताही रवा इथे वापरू शकता, कारण रवा आपण मिक्सरमधून व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. आता त्यात आपण दोन चमचे मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडरमुळे रवा केकला माव्याची चव येते. जर असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पूड तयार करून घेऊया, म्हणजे हे मिश्रण अगदी एकसंघ असे तयार होईल. पाहू शकता अशा प्रकारे रवा दोन मिनिटे अगदी व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. आता आपण हे रव्याचे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण एक वाटी आंब्याचे तुकडे घालूया. इथे मी हापूस आंबा घेतला आहे, तुम्ही कोणताही गोड आंबा इथे वापरू शकता, पण आंबट आंबा इथे वापरायचा नाही. त्याबरोबर एक वाटी दूध घालूया आणि अर्धी वाटी खडी साखर घालूया. इथे मी साखरेऐवजी खडी साखरेचा वापर करत आहे, तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर पेस्ट तयार करून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे अगदी आंब्याचा ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. तो आपण रव्याच्या मिश्रणात काढून घेऊया आणि रव्याचे मिश्रण अगदी व्यवस्थित आंब्याच्या रसात एकजीव करून घेऊया. मिश्रण एकजीव करून घेतल्यावर त्यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्या पदार्थाची चव द्विगुणित होते. आपण पाहू शकता मिश्रण पूर्णपणे एकजीव झाले आहे. आता सर्वात शेवटी त्यामध्ये तीन चमचे तूप घालूया. इथे मी तुपाचा वापर करत आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि पुन्हा हे केकचे मिश्रण अगदी स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तूप पूर्णपणे मिश्रणात एकजीव होईस्तोवर आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे.
पाहू शकता केकचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. आता रवा अगदी व्यवस्थित फुलावा त्यासाठी आपण बाउलवर झाकण ठेवूया आणि हे केकचे मिश्रण साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटे रेस्ट करण्यास ठेवूया, म्हणजे रवा अगदी व्यवस्थित फुलेल. आता केकचे मिश्रण रेस्ट होईस्तोवर आपण केक टीनला तुपाने ग्रीस करून घेऊया. इथे मी तुपाचा वापर करत आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. अशा प्रकारे ब्रशने अगदी एकसारखे तूप टीनला लावून घ्यायचे आहे. आता केक टीनही तयार आहे, तो आपण बाजूला ठेवूया. साधारणतः पस्तीस मिनिटांनंतर बाउलवरील झाकण काढून पाहूया. केकचे मिश्रण अगदी व्यवस्थित फुलले आहे. आता त्यात आपण एक चमचा बेकिंग पावडर घालूया आणि त्याबरोबरच अर्धा चमचा बेकिंग सोडा घालूया. इथे मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्ही वापरत आहे, तुम्ही इनोचाही इथे वापर करू शकता. आणि त्यावर पाववाटी दूध घालूया आणि हे मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मिश्रणात पूर्णपणे एकजीव होईस्तोवर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. पाहू शकता केकचे मिश्रण अगदी हलके फुलके झाले आहे. आता लगेचच ते आपण केक टीनमध्ये ट्रान्सफर करूया. त्यानंतर त्यावर आवश्यकतेनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्सचे तुकडे अशा प्रकारे घालायचे आहेत. इथे मी अक्रोडचे तुकडे घेतले आहेत, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. त्यानंतर केक टीन अशा प्रकारे टॅप करून घेऊया, म्हणजे त्यामधील जे एअर बबल्स असतील ते पूर्णपणे निघून जातील. आता लगेचच केक बेक करण्यास ठेवूया. त्यासाठी इथे मी गॅसवर आधीच पाच ते सात मिनिटे कढई गरम करत ठेवली होती. आता त्यावरील झाकण काढूया आणि केक टीन अशा प्रकारे अलगदपणे कढईमध्ये ठेवूया. कढई फारच गरम आहे, त्यामुळे केक टीन ठेवताना अगदी हळूवारपणे ठेवायचे आहे. आता लगेचच कढईवर झाकण ठेवूया आणि केक साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे व्यवस्थित बेक करून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. साधारणतः चाळीस मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून पाहूया. आपण पाहू शकता केक अगदी व्यवस्थित फुलला आहे. आता केक बेक झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी अशा प्रकारे सुरीचे टोक घालायचे आहे. जर सुरीचे टोक क्लीन निघाले तर केक पूर्णपणे बेक झाला आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि केक कढईतून बाहेर काढून घेऊया. किती सुरेख रंग केकला आला आहे, तोही कोणतेही फूड कलर न वापरता. केक कढईतून बाहेर काढल्यावर त्यावर सुती कपडा घालूया, म्हणजे केकमधील मॉइश्चर पूर्णपणे टिकून राहते आणि केक कडक होत नाही. केक पूर्णपणे थंड करून घेतल्यावर आता त्यावरील कपडा काढूया.
त्यानंतर सुरीने केकच्या कडा मोकळ्या करून घेऊया आणि केकवर प्लेट ठेवून केक व्यवस्थितपणे डिमोल्ड करून घेऊया. त्यानंतर त्यावरील बटर पेपर काढूया. पाहू शकता किती परफेक्ट जाळीदार केक तयार झाला आहे. आता लगेचच तो आपण कापून घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये केकचे पीस करून घेऊ शकता. मी तुम्हाला केकचा एक दाखविते आहे किती परफेक्ट केक तयार झाला आहे आणि त्याचा सुगंधही घरभर दळवतो आहे, तेही कोणतेही इसेन्स न वापरता अशा प्रकारे तयार झाला एगलेस मँगो केक, तोही बिना मैदा, साखर, अंडी, कंडेन्स मिल्क, इसेन्स आणि ओव्हनचा वापर न करता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा केक तयार झाला आहे. हा केक इतका टेस्टी लागतो की तुम्ही एकदा जर हा बनवला तर पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे केक बनवाल आणि त्याचा आस्वाद घ्याल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच चविष्ट साध्या सोप्या रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.